25-30% रिटर्न पाहिजे, तेही म्युच्युअल फंडमधनं. मित्र, पूर्ण किस्सा नक्की आहे का? त्या दिवशी ब्लॅक कलरच्या 3 स्कॉर्पिओ भरून लोक ऑफिसला आले. अगदी बसायला सुद्धा जागा नव्हती. ते साऊथ इंडियन स्टाईल असतात ना तशा. गावाचं नावही तुम्हाला सांगितलं असतं, पण ते लोक धरून आणायचे, त्यामुळे ते सांगत नाही तुम्हाला. तर मित्र, आमचं सगळं सगळं डिस्कशन झालं. 3 फॅमिलीज होत्या, प्रत्येकाकडं 80-80 लाख रुपये होते इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. त्यांना ते शेत विकून मिळालेले पैसे होते. कदाचित त्यांच्या आयुष्यातले हे शेवटचे पैसे असतील. मग आम्ही सगळं डिस्कशन केलं, म्हटलं ठीक आहे सर, करू आपण, असं असं करता येईल आपल्याला. पण हे सगळं करताना ते म्हटले की वर्षाकाठी 25-30% रिटर्न मिळून जातील ना. हे ऐकून तुम्हाला धक्काच वाटला. म्हटलं मी तर आजपर्यंत कधी सांगितलं नाही. म्हटलं हे कोणी सांगितलं तुम्हाला एवढ्या मोठ्या रिटर्नची अपेक्षा? तर सर, आम्ही तुमच्या रील बघतो, आम्हाला वाटलं तुम्ही एवढे हुशार आहात तर 25-30% रिटर्न तर सहज देऊ शकता. मित्र हो, ते इन्व्हेस्टमेंट आम्ही आमच्याकडं घेतली नाही. उलट जाताना त्यांना सांगितलं की एवढ्या जास्त रिटर्नच्या अपेक्षा तुमच्या असतील तर हे पैसे 100% कुठं ना कुठं तुम्ही चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करणार आणि आपल्या या पैशांचा पूर्ण कार्यक्रम करून टाकणार. बाय the way, ते इन्व्हेस्टमेंट आमच्याकडे आली नाही अजून पण. पण मित्र हो, लोकांच्या ह्या ज्या अपेक्षा आहेत ना, ह्याच फसवणुकीसाठी कारणीभूत असतं. कोणीतरी असा माणूस वाटच बघत राहतो की कोणीतरी येईल, जास्त रिटर्न्स मागेल आणि आपण त्याच्याकडनं पैसे घेऊन टाकू. आणि मग पोलीस कंप्लेंट वगैरे करून काही फायदा नसतो. आपण स्वतः चुकतो, आपल्या अपेक्षा खूप जास्त असतात. बाकी मला कमेंट करून नक्की सांगा की खरंच म्युच्युअल फंडकडनं 25-30% रिटर्नची अपेक्षा करणे बरोबर आहे का, किंवा एवढे रिटर्न मिळू शकतात का? बाकी हा रील त्यांना शेअर करा ज्यांना कमी पैशांमध्ये खूप जास्त रिटर्न्स पाहिजे असतात. आणि हो, रिझनेबल रिटर्नची अपेक्षा असेल तरच येऊन भेटा. बाकी फॉलो तर तुम्ही केलंच असेल. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.